नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Monika's Corner मराठीमध्ये. तीच ती भेंडीची भाजी खाऊन जर कंटाळा आला असेल तर ही सोप्या पद्धतीनं अगदी मस्त चटपटीत भेंडीची भाजी एकदा ट्राय करून नक्की बघा. बाजारातून मस्त ताज्या ताज्या भेंड्या आणल्या होत्या, स्वच्छ धुवून कॉटनच्या कपड्याने कोरड्या करून घेतल्या. भेंडी ताजी आहे का नाही हे जर बघायचं असेल तर नेहमी तिचं मागचं देठ तोडून बघायचं, कटकन तुटलं की समजायचं भेंडी ताजी आहे. या प्रकारे थोडेसे मोठे मोठे आपलं जे बोटाचं कांडा असतं तेवढे एका एका कांड्या एवढे भेंडीचे तुकडे करून घ्यायचे. एक गोष्ट लक्षात ठेवायची, भेंडीची भाजी करताना भेंडी नेहमी कोरडी असली पाहिजे. जरी ती तुम्ही धुवून फ्रीजमध्ये ठेवलेली असली तरी फ्रीजमधून काढून थोडा वेळ बाहेर ठेवायची, म्हणजे भेंडीचं जो पाणी आहे ते सुकलं जातं आणि कोरडी भेंडी होते, म्हणजे भेंडीची भाजी चिकट बनत नाही. मस्त भेंडीचे तुकडे आपले तयार आहेत. ही पाव किलो भेंडी आहे, तिचं प्रमाण मी तुम्हाला सांगत आहे. स्टीलच्या कढईमध्ये 2 मोठे चमचे मी मोहरीचं तेल घातलेलं आहे. साधं तेल वापरलं तरी काहीच हरकत नाही. तेल गरम झालं की त्यामध्ये भेंडीचे तुकडे घालायचे आणि जवळजवळ 80% भेंडी मौसूद होईपर्यंत यामध्ये आपल्याला परतून घ्यायची आहे. तेलामध्ये परतून घ्यायची आहे, इथं मीठ वगैरे घालायचं नाही. व्यवस्थित तुम्ही बघू शकता या प्रकारे छान मस्त अशी भेंडी आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायची आहे. 5 ते 6 मिनिटात तुमची भेंडी परतून तयार होते. भेंडी परतल्यानंतर बाजूला काढून घ्यायची आणि कण बनणारा आपल्याला मसाला तयार करायचा आहे. 2 इंच आलं, अर्धा चमचा जिरे, 1 चमचा बडीशोप, 6 ते 7 काळे मिरे, सोबतच 1 मोठा चमचा धने, 2 हिरव्या मिरच्या तुकडे करून आणि हिरवी कोथिंबीर घालायची आणि याला मिक्सरला आपल्याला फिरवून घ्यायचे आहे. जसा आपला रवा असतो मोठाड त्याप्रमाणे कोरस याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. इथं मी चिली फ्लेक्स घातलेले आहेत. जर तुमच्याकडे सुक्याला मिरच्या असतील तर त्या नक्की घाला, त्यामुळे भाजीला चव आणि टेक्स्चर छान येतं. माझ्याकडे नव्हत्या म्हणून मी चिली फ्लेक्स घातलेले आहेत. कढईमध्ये त्याच भेंडी परतून झाल्यानंतर उरलेल्या तेलामध्ये मी हा मसाला घातलाय. मसाला व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचा आहे 2 ते 3 मिनिटासाठी. तुम्हाला वाटत असेल की मसाला थोडासा कढईला चिकटतोय तर तुम्ही लहान 1 ते 2 चमचे पाणी घालू शकता. त्यानंतर मी घातलेले आहे पाव चमचा हळद आणि सगळ्या भाजीचं मीठ मी इथं घातलेलं आहे, अर्धा चमचा मीठ घातलेलं आहे. आणखी थोडंसं पाणी घालून मसाला व्यवस्थित परतून घेतला. त्यानंतर यामध्ये मी घातलेले आहे एका टमाट्याची प्युरी. टमाट्याची प्युरी करायची नसेल तर तुम्ही टोमॅटो अगदी बारीक चॉप करून सुद्धा इथं घालू शकता. टोमॅटो घातल्यानंतर सुद्धा अगदी मस्त आपल्याला इथं 2 ते 3 मिनिटासाठी तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता मस्त असा वेगळ्या चवीचा आपला मसाला बनवून तयार आहे. खरंच तुम्ही ही या पद्धतीनं भेंडी एकदा ट्राय करून नक्की बघा, तुम्ही हिच्या प्रेमात पडाल. मसाला व्यवस्थित परतून झाला की आपण तेलामध्ये परतून घेतलेली भेंडी यामध्ये घालायची. व्यवस्थित मसाल्याने भेंडी कोट करून घ्यायची आणि एक झाकण ठेवून आपल्याला 5 मिनिटं हिला मसाल्यामध्ये शिजवून घ्यायचं आहे.
5 मिनिटात आपली जेवढी राहिलेली कच्ची भेंडी आहे ती मसाल्यामध्ये व्यवस्थित शिजून तयार होते. या भेंडीच्या भाजीमध्ये आपण लसण आणि कांद्याचा वापर केलेला नाही, त्यामुळे जर तुम्ही कांदा लसूण खात नसाल तर तुमच्यासाठी ही परफेक्ट भाजी आहे. masala bhindi करायची म्हणलं की ती प्युरी बनवा किंवा ग्रेव्ही बनवा याचा खरंच आपल्याला खूप कुटाणा वाटतो, पण या साध्या पद्धतीने एकदा भेंडी ट्राय करून बघा. आवडली तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. मी भेटते अशाच एका मस्त रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.